नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघू शकता की अवकाळीनंतर अवकाळीचा जबर फटका बसल्यानंतर तुरीला ही तूर पूर्णतः फ्लॉवरिंगमध्ये होती त्यावेळेस, आणि अवकाळी पाऊस पडल्यामुळे, मागच्या महिन्यातील पाऊस पडल्यामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात हिचं नुकसान झालेलं होतं. परंतु पुन्हा एकदा जोमानं आपण त्या ठिकाणी फवारणी केली आणि त्या फवारणीचा रिझल्ट बघा की आत्ता या ठिकाणी तशाच प्रकारची फुलं ही दुसऱ्या बारामध्ये लागलेली आहेत. तुरीलाही सात बारा असतात, परंतु सुरुवातीच्या वेळेसचं उत्पन्न उत्पादन अतिशय चांगल्या प्रकारे येत असतं, नंतर तेवढ्या प्रमाणात येत नाही. त्यामुळे आपण जी फवारणीचं नियोजन केलेलं आहे ते तुम्ही अगोदर चॅनलचे व्हिडिओ बघू शकता, चॅनलवर उपलब्ध आहेत आणि बघू शकता की अतिशय बुडातून अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी फुलांचं प्रमाण, शेंगाचं प्रमाण या ठिकाणी लागलेलं आहे. आपण याच्यामध्ये बारा एकसष्ट झिरो त्याचबरोबर एक टॉनिकचा त्या ठिकाणी वापर केलेला होता आणि त्याचं प्रमाण हे आपण रेग्युलरपेक्षा दीड पटीनं त्या ठिकाणी वापरलेलं होतं. त्यामुळे अशा प्रकारे फुलधारणा संपूर्ण प्लॉटला झालेली आहे आणि निश्चितच आता जर एक फवारणी घेतली तर आपल्याला या ठिकाणी बऱ्यापैकी उत्पादन तुरीचं होणार आहे. त्यामुळे कोणतीही परिस्थिती असताना आपण प्रयत्न जर केले आणि योग्य नियोजन केलं तर निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला उत्पादन हे होत असतं. त्यामुळे अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक देखील करू शकता. धन्यवाद.